हा, आता बरं वाटत नाही.
चांगलं नाही वाटत मला, खूप जास्त विकनेस आला.
उलटी केली?
हा, आणि मला खूप जास्त विकनेस आला.
मम्मी उलटी केला.
आणि ती इलेक्ट्रिक ऑटो पण पडली होती, ती पण टाकली बॉटलमध्ये.
इलेक्ट्रो पावडर घेतली. मग आराम कर आज.
आरामच करून मला काय समजत, मला नको वाटतं जायला.
आराम कर, झोप मग.
आराम करून कसं होईल?
कर आज, नको जाऊ कामाला तू. झोप मस्तपैकी, चाय पे.
झोप पण नाही होत मला, नाही जाते काहीच.
बिस्किट का नाही खाल्ला? ये तू नीट खा बिस्किट, छोटा चावा घ्यायचा. अरे
मला तिला सगळं शिकायला पाहिजे ना, स्वतःच खायला कसं.
मम्मीला तू पण खा. मम्मी, मम्मीला बरं चल.
बरं होतं मम्माला तू बरं मम्माला. आ आ हा नाही, तिचं तिचं तिच्या तोंडात टाकून दे.
बघा, हिला आज बरं वाटत नाही.
हे मला वाटतं मोठा टाकला की काय.
दूध पित होता, दूध कपमध्ये मागत होता.
मी तिला बनवते ना आता, खीर बनवते आणि तिचं जेवण वगैरे बनवते.
ठीक आहे, चालेल चालेल.
हा नाही, ठेवून दिला. हे घे, मला हे पण नको चाय.
नाही नाही, मला मी आज दूध पिलो.
तुझी नको मला.
हम्म?
आवाजच नाही मला सांगून
बरी कधी होणार आहे तू आता?
बाबू. होईल.
गॅस बघा, आता हिला ना मी नवरत्न तेल लावलं, अजून लावू थोडंसं?
हम्म.
हम्म?
हे बघा माझ्या डोक्याला ना मसाज. हे बाई, हिला माहिती आहे केस कसे विचारायचे.
नको लावू का, ताऊ आहे ना बाबू.
ना बिट्टू, ना बिट्टू.
मग तुमची Riyanshi आजारी पडली, झेंडा लावायला पण नाही आला माझ्यासोबत. बाबू आमचा झेंडा बांधून करून आला.
हम्म.
हॅपी रिपब्लिक डे गोलूजी.
हाय.
रात्री तरी जेव, दुपारी कमी खाल्लं तू.
छी छी, गंदू झाला तू. हा गंदू झाली. अशी करणार तुम्ही, अशी करणार.
तर मम्मीला बोल लवकर बरी हो, चल बोल. मम्मीला बोल बरी हो लवकर. मम्मी हा लवकर बोल.
ए मम्मी बरी हो लवकर.
बोल मम्मा, मम्मा दूध पाहिजे, मम्मा दूध पाहिजे, मम्मा दूध पाहिजे.
हा हा. अच्छी अच्छी अच्छी.
अरे
I I I I English बोलते तू, फ्रेंच बोलते तू. हा, ए ए.
बरं, खिचडी म्हणून खाशील ना? तो खायला लागेल.
नाही, मला नाही जाणार.
मग आजार कशी होईल बरे?
बिट्टू, अशी नाही काढायची बाबी, अशी नाही काढायची.
खायला लागेल थोडंसं, ठीक आहे? त्याचा मार्क असेल थोडंसं तरी खायला लागेल नंतर, ठीक आहे?
हं? हम्म.
मग टॅबलेट असर करणार नाही मग.
हम्म.
काय बोललो? दिवसभर अशीच बेडवर झोपून आज.
हम्म. हम्म.
बाबू बोलतो लवकर बरे हो माहिती.
हम्म.
ऋत्वी, ऋत्वी, काय आलं तुम्हाला? हय
आले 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 बाबा बाबा, मम्माला मारतो.
आलं. हा मग अरे
केस नको तिथं, नको ती मला नको मारायला नको. धर बेटा, धर आपलं.
तुझी सून आजारी पडली, काय जेवण बनवते आज तिला?
खिचडी.
हा, नॉर्मल खिचडी.
नॉर्मल.
ताप आला तिला, ताप आला.
ताप आला उन्हात फिरून फिरून.
अरे सांग ना, काय बनवतं चांगलं?
खिचडी खिचडी तोंडाला चव यावी म्हणून खिचडी बनवते.
कुठली पीस आहे काय? अद्रक लसूणची पेस्ट, सब्जी नाही ना?
हा. सब्जी नाही, संडे, कोरोना झालाय.
चिकनचा, चिकनला कोरोना झाला. चांगली बनव, तुमचं प्रेम दिसलं पाहिजे. खोटं खोटं तरी काय शिकवते. पप्पा थकला बोलतो. भरलं जेवण तुला?
हे काय?
हा आई, तुझ्या हाताने खायचंय. मम्मी, तुझ्या हाताने खायचंय बोलतो. त्यांची मुलगी आजारी असते बरोबर चारलं असतं बोलतो.
बनवून देईल, चारला तर कोणालाच नाही आज परत.
हा, मला चारलंय बाबा. टमाटे एवढे टाकले का मम्मी?
खिचडी बनवायची.
ठीक आहे ठीक आहे, चांगले चांगले. मस्त काय भाजी बने.
काय भाजी बनवू?
जेवते तू?
नाही बघ, तुला देते पापड, तिला दे ना मग दही भात.
मला नको. बस बस, एवढी कुठे खाईल ती?
हे बघ बाबू, बिमारी पडवायची आहे.
जा तुझ्या हाताने दे, तुझ्या हाताने खाईल तरी. मार तिला थोडंसं. चा चांगल्या कामासाठी मारू शकते तू.
नाही कामाला पडतो बाबा.
जा बघ, तू माझ्या माझं ऐकणार ना तू. दे त्याची पकड. राहू दे, पलटी मारून काय करणार आता त्याला? खायची तशी ते आता. जा दे जा.
हे धर का, ए खिचडी भात.
तिला काय वाटलं भाकरी बोललो तर काहीतरी मम्मीने बनवलं वाटलं.
नाही, मी बनवू शकत नाही. चिकनला कोरोना आलाय.
खा चल, मम्मीला सांगू बरं बरं आहे का आज तिला?
नाही, मी मी पापड तळते
बस.
नाही, मी तळते, मी तळते.
तुझे.
मी कुठे पापड ते सांग मला.
ती डब्या डब्यावरती आहे ना पिशवी.
भेटले कुठे? मी बघितले नाही. कुठल्या डब्यावर?
हे हे कोणाला एवढं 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 मी खाऊ शकत नाही.
हा तुला खायला. हा मग जेवढं पाहिजे तू.
तू हा तू मला नाही, तू मला एवढं पण खायला फोर्स नाही करू शकत.
हा का मम्मीला सांगू बरं आला तुला?
मी आधीच सांगितलं.
बघ कसं झालं.
मला झोपायचंय.
गरम आहे का? थंड आहे.
असं करता
मस्त आहे ना? घे, एवढी सेवा करतो आता. मस्त आहे. कारण काय मागवू का तुला?
हा नको बाबा,
कसं वाटतं आता तुला?
नाही वाटत चांगलं, नाही वाटत आहे चांगलं, नाही वाटत चांगलं.
हम्म?
पापड फ्राय कर.
मेसेज केलास सरांना तुझ्या?
जाऊ दे, तुझ्या मनासारखं होईल ना.
लाडत का माझं नाव घेते.
हम्म.
ए, Riyanshi गरम असेल ते.
ते नाही, पापडात हात घालून असं चुरा केला लगेच दोन मिनिटात. बघितलं कसं केला?
दे इकडे दे, मी तिला भरवते पापड दे.
ती खाईल पापड.
कसा घेतला? असा केला, दाखव कसा केलाय.
बघितलं कसं केला?
अगं तिने मगाशी मी हे घेतलं होतं ना, काय बोलतात,
बघ आता.
बघ आता काय. हे बघ, ओय.
मग आता खिचडी तिला भरवते ना मी.
रिमोट दे दीदी.
ऐकलं का? तिला सकाळी मी खिचडी भरवत होते.
हम्म. हात लावते ना.
नाही, तोंडातला काढला आणि त्याला बी असं मसून घेतलं सगळ्यात.
जा.
दे दे दे, चल चल चल, पापड खाऊया. खेळल ती, दुसरं काय नाही.
लोणचं आहे ना का दही खाऊ?
दही घे ना आता, दही दिले ना तुला. अ.
काय चिडचिडपणा वाटतो का तुला?
करतो, तुझ्यामुळे चिडचिडपणा होऊन जातं माझं सगळं. थोडं पण हेल्प नाही करत मला.
मी करतोय ना.
करतोय ना, सांगितलं मला मसाज करून दे, तर बोलतो दोन मिनिटापेक्षा जास्त नाही करणार बोलतो.
पाच मिनिटं खेळून बघ.
कर ना, तोंडावर येते माझ्या तेल.
सांग कसं करायचं. बघितलं, माझं तर करत नाही कधी. लवकर बरी हो म्हणून करतो, ठीक आहे ना?
तू मला काहीच माझा नाही करत.
का मजा देत नाही तुला? थोडी तर मजा देतो तुला.
मजा नाही बोलली मी, मदत बोलायचं होतं मला. केस आज बघितलं नाही तू?
शेंडा खेचायचे का? बरं, ते यूट्यूबला बघितलं. पिक्चरला कसं करत होतो टिशून टिशून.
आणि त्या टायमाला बघितलं नव्हतं का मला? ऋत्वीच्या टायमाला मम्मी असं करत होती ते.
जेवले ना? जेवत नव्हती काय ना तू? तुला बोललो जेव जेव जेव.
जेवण नाही गेलं मला पाहिजे तसं जेवण नाही गेलं.
तुला आजपासून आपण स्वतःची काळजी घ्या. तू जास्त काम करत नको जाऊ आता.
काय करू पण?
काळजीची गरज आहे तुला, माहिती ना?
हम्म.
लास्ट टाइम कसं केलेलं तसंच. टिंगू पिंगू टिंगू येणार, टिंगू टिंगू येणार टिंगू.
चुप ना. काय करतोय?
कशामुळे झाला तुला आज? आज असंच ना थकलं ना?
रिलॅक्स तर होत नाही मी. काय आहे इरिटेड वर इरिटेड.
तू चेक केलं की नाही? चेक केलं?
तू चुप्प बस, मला काय नाही तुला सांगायचंय.
सांग ना काय.
नाही सांगायचं मला. नाही सांगायचंय, नाही.
गुड न्यूज सांग. सांग ना गुड न्यूज काय? गुड न्यूज
समजेल ना, गरज नाही बोलायची मला.
लवकर सांग गुड न्यूज. चल बरं ठीक आहे, सिक्रेट.